आदिमाया शेट्टी जगतगुरू शेवालाल भगवान सद्गुणी शेट्टी सालकी माता देवी कुर्ले वसंतराव चे नाईक दानजूर कामालाल चे महाराज हरित क्रांती प्रणेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक वा बेटेचं तो माता पिता भाई आणि बेनो आपल्या दिशेनं कल्पनाच दरवर्षी प्रमाणे ते वर्षी वा ते गिंबा माई ते भोगानी रो काला ते काला निंदी हमार हरिभक्त महाराज निरंजन महाराज इंद्रो भागवत आपण सेवेता श्रवण केले तमाल भरभराटेर भर्पत, नाही मातो प्याग वेगो भणाजी आधी कवीजन गायवाळाचं मागे गाते आरायचं तमार मातो कधीतरी फुल भरायला वेगो कधीतरी हमार मंडळी पुरता तमार, तमार माते रिकामी जागाचं तू रिकामी जागा कधीतरी हा भर चालवायचा एक प्रकारे <coughs>

चांदा सूर्य रे जो दे माई जो तो चार हमारे हे वाला रे बदलो चांदा चार जदे ताल चांद सूर्य

आज दी तीन बघित पहिले वारे वावडी फोडून चालू राहतो वावडी खोटून चालू आहे फोन लगाय जिलकरी फोन लगाय म्हणून अरे महाराज कला गो मार वावडी फोरून चालू लागतो वावडी खोटून चालू आरे भाग संकेत मोटरसायकल काढो भाषी आणि निल्या राहून चल गो चलो गो पहिलाच पग पडते बरोबर पहिलं गुराबर पग पड 20 पग पडव 10 इंच पग पडव फुटे पेपर दस इंच झाला

మీరు దాదా గానే

काही किती काय रे आस्तोत मारा बारे वा रे बाबा सार बिजार न बिवेगे हा नको नको हे धन वा काही का देखले प्राण बारे बाबा काय करीती बिसारला बिसारला भरपकन سره गुजारला बिसारला भरपकन तो सुमी बारे बाबा काय किसारला बिसारला करीची करीती करी बाबा बिसार कमीच काय मारा बिसार काही कमीच बाबा आबा घरती आता तू खुद कायला तू कुंती आदन <laughs> आत्रा के साचे बाबा आपण काय मोदीला आला थकई भौतिक शत्रु सापडो घरी आला काय छेता बाबा हे काही नाही ही कल्पना एक प्रकारे विचार छे वाह वाह बाबाचा बाबा कोणी वाह सेवाभागा काम

वाट असले की नानक्याचा छोरा वा नानक्याचा छोरा पाठी खायला द्यायचो का बेटो पाठी खायला द्यायचो याडी पाठी मारती भारती याडी परवाटी कंटिन्यू करी बेटा पाठी खाल रे बेटा पाठी खाल रे बेटा गेम चालू एवढी भुसून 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 चालू मोबाईल रे महाराज पबजी पबजी एवढी याडी परवाटी कंटिन्यू करी बेटा पाठी खाल रे बेटा सारे याडी भारी जीव तुटत माशी बेटा का याडी थाम खाऊचू तू थाम खाऊ तू का याडी थाम खाऊचू तू खाऊ तू का लागो जरा याडी आधी की बेटा पाठी खाल रे बेटा पाठी खाल रे मारकुंड जना बेटा कसं म्हणून वाडाण लात का लागो वाडण लाता का लागो याडी वाडाण लादी लागली लागू नी काहीतरी नानक्या जो चोराला होता तो आया आणि होता आंधी धुमार जेब काही समज कोणी आली गुन्हा सोड दिडी बाकी लाल वाढ दिली नाही पूर्ण ध्यान मोबाईल थोडा एक कोर पडवा दोड कोलो कोर आणि खादो महाराज खा खादो नाही तू खारो खारो का लाग लागलो जास्त दाखल लागतो बेटा तू फाती ती खारोच के

जेरी तमारो हाउनी डोले के ताने चली काम छे नायकाम के काम सारा शिकोनी वाओ डोले हमचा हां हां हाजरा और बिगा श्री को डोले श्री को से और बुंडाला जिला में त... मगने चले के सुमित चलेगे घर भाई फोन मारो जना घरे भाई फोन है मारानी फोन है मारा घरे फोन आयो कते चिका लागो तू बोल तू काना आता बोलचा क्या ना even here

विकोली सामल कचा आणि काय काय लोक कचा काय 10 एकर वावरच 10 एकर वावरच काय 10 एकर वावरच हावनी हा तो एका दिन वाईन दिनो काय एका दिन दिनो काय हाव पण एका दिन की छै नाही मारा की छै काय 10 एकर वावरच दे तारकन हाव ना एका दिन गरिबाने फुगटे वाईन दिनो कोणी कोणी दिनो सेम हाव ना काय काय लोक कचा वा वा मार वारंटी तीन आवडी छ पीनो आवडी छ एक आवडी छ ती बोरवेल छ हाव ना पण एका दिन पण एका पाणी घडे दिनो काय पाणी एक टोकरा पाणी लदाई नो घर बांधून चालू इथे पाणी रे एक डोकरी मारे मारेल दिला पायप्रा कोणी कोणी परा काय को को ना पाहि काय चाकीदार गोरवेले ना काय काय लोक कसं सुमित काही मगरुळे मे भाटेलच वाडोरा मे भाटेल चल सर आरंगा पण एखादी नाश्ता खराय काही एखादी भिकारी नाश्ता का खराय काय हा मी एखादी भजा बिजा खराय काही भजा बिजा खराय काही कोणी खरा वा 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 पण एखादी कोई कोई कस काय काय कस मग तीन तीन तांदळीचं पण एखादी मग तीन तीन तांदळीचं काय काय लोक कस मामा हा बरा मग तीन तीन तांडरीच पण एखादी एखादी बालबजा सकाळी बालबजा सकाळी कोण

是。Okay.